नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आज आलो आहोत मासे पकडायला. तर आपण पाहू शकता आपण काय पकडले,
मासे तापते.
कापटे. आता तुम्हाला माहित आहेत की माहित नाही.
चल नीरज तू चढ आणि आता साखरेला टाकू लागलाय.
कुठे गेले?
आता काय
छोटे छोटे आहेत. बघा पब्लिक. नरेश दा, दिनेश दा, अजून प्रयत्न करणार, अजून एक वेळ बघू मिळतात का. आणि हे मुळे आणि हे मुळे मुळे खूप मिळाले.
आता हे मुळे काढत आहेत. वेला मुळे कुठे आहेत? मुळे त्याच्या त्याच्यात ओट. ए ती पिशवी घे, दे पिशवी घे. त्याच्यात सोड. थांब थांब. एक गणेश आलेले आहेत, मेन मच्छी पकडणारे. हा
तर मित्रांनो आता आम्ही दुसऱ्या स्पॉटला पोहोचलेलो आहोत. आता इथे आम्ही उतरणार. तर होडी घेऊन आता हे पॅसेंजर आले, ते आधी त्यांना सोडायला जाते. आम्ही इथे उतरतोय मासे पकडायला, ते परत होडी घेऊन येतील. तोपर्यंत आम्ही इकडे जांभळ भाटीमध्ये मासे पकडू.
काय नाही इथे मिळालं.
आहेत का? मिळालेत ना? वा मस्त. तर मित्रांनो आपल्याला या स्पॉटवरती खूप साऱ्या मच्छी मिळाल्यात असं मितेश बोलतोय. आता पाहूया
दुसरा राऊंड आता.
काय बोलतोय, काय बोलतोय मितेश.
वरंड्या
दुसरा राऊंड मारायचा आहे.
वरंड्यामध्ये
दोन राऊंड झाले.
हा आपला सेकंड स्पॉट आहे ना?
हा, त्याला पण बरंच मावरं भेटलं.
अजून पकडतातच आहे.
तर मित्रांनो तर
कांदा उभे असणारे
रुपेश मिते सगळ्यांनी आपले जाळी
राखीव खेळाडू.
कांडाळ अशी पसरवले. आता मासे आता पकडायला सुरुवात झालेली आहे.
पूर्वी ती गोल करायची असते ना, त्याला खूप खूप मासा यायचा, तो राऊंड करायचा.
गोल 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 कुठं आहे दिसतं ना काय हाय ते आपलं
खूप आधीपासून अशा प्रकारे मासे पकडण्याची पद्धत इथे चालू आहे.
दिसतो ना काय म्हणजे त्याच्यात आणि ह्याच्यात फरक काय आहे?
हे दिसतो ह्याला
हे बघा कसे, ह्याला काय बोलतात ते, हे असे हात मारतात ते
हो तोच मारतो
टोस मारणे.
आणि आवाज येतो ना मच्छी पळते जाळ्याची
जाळ्यात जाळ्यात
उडाला नाही, काय पण नाही. एक पण मावरा उडाला नाही, काय नाही उडाला नाही. पाचशे असं
तर आपण जाळ्याजवळ आलेलो आहोत. कोणाकडे आहेत रे
आणखी एक घेतला तर दोन मध्ये होऊन जाईल दोन
कोणाकडे आहेत मासे? तुला दादाकडे आहेत.
दादा? दाखव रे कलेक्शन आपला.
कारण अनुभवी गणेश नवाळे जमलेले आहेत, त्यांना चिकन सागवते खाण्याची गरज आहे, ताकद येण्यासाठी.
हे बघा, हे एवढे मासे एका भागात मिळालेत सेकंड राऊंड मध्ये.
इकडचे दाखव, इकडले इकडचे दाखव.
एवढं काय काढतो नाही म्हणतो, एवढं तरी मिळालं काय आहे त्याच्यात?
दाखवा दादा, हे का तिकडे राबळी भरली
एवढं कोणाकडे कुठे कुठे
वा
इकडे बी काय दाखवा दादा.
कोणाकडे?
हे का तिकडे
हम्म वा, टाक टाक ते ते भर त्याच्यात, ते टाकू नको.
काटून तरी पकड. ह्याचे पण दाखव. ए टाकू नको. अरे मेलास आता कशाला पकड
फायनली नरेश दादाने पण आता एक मासा पकडलेला आहे. तर आता हा आपला शेवटचा राऊंड झालेला आहे. आता आपण डायरेक्ट संध्याकाळी, संध्याकाळी ना रात्री ना,
झालं
रात्री खेकडे पकडायला आठ वाजता.
रात्री आता आपण खेकडे पकडायला जाऊ. होडीमध्येच जेवायला येऊ असं आपला काय प्लॅन चाललाय ना, होडीमध्ये रात्री जेवायला येऊ.
हम्म चिकन चिकन पार्टी
हा कोणता मासा आहे?
शेता.
शेता.
हा, चारशे रुपये किलो.
येतो.
सहाशे रुपये किलो.
सहाशे रुपये किलो शेता.
धर पाय दे.
आता हे आपले मंडळी आता आलेले आहेत,
चढायला होणार नाही वाटतंय.
मोडशी बिडशी.
हा, कांडाळवाले सर्व कांडाळीवाले.
चढता आहे वाहनवाले, कांडाळवाले.
आणि आमचे जुने जाणकार आता तुम्हाला इंटरव्ह्यू देणार आहे.
हा, जुने जाणकारी गणेश नवाळे.
मच्छीचा कार्यक्रम संपलेला आहे.
हा, आपले जाणकारांचे इंटरव्ह्यू घ्यायचे
गणेश दादा, हा गणेश दादा याला खूप मोठा, खूप जास्त एक्सपिरियन्स आहे.
घरी.
चाळीस वर्ष मच्छी पकडतोय.
आणि खेकडे मास्टर रुपेश शंकर नवाळे आणि त्याचा भाऊ मितेश नवाळे, हा पण मितेश.
आता त्यांचा इंटरव्ह्यू खास घेतला आहे.
नाही नाही, ह्याची वयाची स- मला वाटतं साठ वर्ष झालेली आहेत आणि ते मला वाटतं तो जन्मापासून त्यांचं मच्छीतच त्यांचं <laughs> बालपण आयुष्य त्यांचं मच्छीतच गेलेलं आहे.
ए, बोल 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 गणेश, ह्याची दे. आईच्या पोटात असल्यापासून मच्छी पकडतो.
हा. हो, ह्याला काय म्हणतात ह्याला? गणेश भाई? घवा. ह्याला घवा म्हणतायत. हे बघा, हे कलर आहे, मल्टी कलर आहे, बघून घ्या. तिथं हा काटा जो लागला ना तो एकदम डेंजर असतो, पण ते मल्टी कॉम्बिनेशन आहे.
बाराशे रुपये किलोने जातो.
बघा, हे मच्छी पकडण्याची कला आहे.
बाराशे रुपये किलो.
म्हणजे मित्रांनो, भरपूर त्याला थोडा हे हे करावं लागतं. बरोबर. हा डेंजर मासा आहे एकदम, म्हणजे याचा काटा जर लागला ना तर त्याला म्हणतात ना ते अं, गरम ह्याच्या पाण्यावरती पुन्हा हे फेकायला लागतं, एवढं त्याचा जोश आहे. आणि हा मला वाटतं ह्याला लावून बघायला पाहिजे एकदा. आणि मला वाटतं हे कमीत कमी चारशे रुपये किलो आहे, चारशे ते पाचशे रुपये किलो जाते मच्छी. हे आता मला वाटतं रवी नवाळेने वाण लावलेले आहे, त्या वाणामध्ये भेटण्याची शक्यता आहे. तेव्हा जर खायची असेल तर अजून एक दिवस थांबायला लागेल तुम्हाला. आणि अशीच आम्ही दरवर्षी पकडत असतो मच्छी आणि ही मजा घेत असतो, तेव्हा तुम्ही जरूर या.
तर मित्रांनो, आज आता आपले मासे पकडून तर झालेले आहेत. आजचे बऱ्यापैकी मासे मिळाले आहेत. तर मी व्हिडिओ टाकेनच बनवून, पूर्ण ओव्हरऑल शूट तर केलेलं आहे. तर आता बघू, आज रात्री परत यायचं आहे खेकडे पकडायला. तर आधी गेलो, या आधी पण खेकडे पकडायला गेलेलो, तर त्यावेळी प्रॉपर व्हिडिओ झाला नव्हता. तर आता आज पण प्रयत्न करू प्रॉपर असा चांगला असा व्हिडिओ बनवण्याचा. आज रात्री आम्ही खेकडे पकडायला जाणार आहोत. आणि यांचा प्लान चालला आहे मुलांचा की आपण होडीवरती जे जेवण करायला यावं, आणि जेवण आम्ही होडीवरतीच करणार आहे I think so. आज बघू आज किती खेकडे मिळतात.
त्याला बनवू.
तर आज रात्री व्हिडिओ काढू, ते पण आम्ही पाठवू तुम्हाला. ठीक आहे, चलो बाय.
नाही यार.